नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता सध्या आहे भाईंदर पश्चिमेच्या नगर भवन परिसरामध्ये, जिथे तलाठी कार्यालय आहे आणि या तलाठी कार्यालयामध्ये भाईंदर, राई, मुर्धा या तीन गावातील नागरिक या ठिकाणी येत असतात. मात्र या ठिकाणी नागरिक जेव्हा आले तेव्हा या ठिकाणी यांना हे कार्यालय बंद मिळालं आणि काही नागरिकांच्या तक्रारी देखील येत होत्या की ज्यावेळी तलाठी कार्यालयामध्ये आम्ही जातो तर त्यावेळी या ठिकाणी <clears throat> तलाठी कार्यालय ते बंद मिळतं. दरवेळीचं काही तासांसाठी इथे तलाठी कार्यालय बंद केलं जातो. तलाठी कुठे कुठल्या कामासाठी जर बाहेर गेले तर ते या ठिकाणी या कार्यालयाला टाळे मारून जातात. कुठल्याही प्रकारचं काम जे आहे ते वेळेवर होत नाही. या ठिकाणी अनेक नागरिक इथे बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की नेमक्या त्यांच्या समस्या काय आहेत, ते कशासाठी आले आहेत, किती वेळापासून हे तलाठी कार्यालय बंद आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही आज या ठिकाणी आले आहात, कोणत्या कामासाठी आलात आणि
आम्हाला काल बोलवलेलं. आम्ही उतारा आणि फेरफार काढायला आलेलो जागेच्या कामासाठी.
कधीपासून?
तर अर्धा तास झालं बसलोय अजून. तर अजून कोण तलाठी बिलाटी काहीच नाही, ते उभेच नाहीत. तर असंच चालणार तर लोकांचं कसं होणार जागेचं वगैरे उतारा फेरफार यांचं.
तुम्ही कोणत्या कामासाठी इथे आलात?
उतारा फेरफार काढायला आलेलो शेतीच्या जागेसाठी.
इथे आता किती वेळापासून बसले?
अर्धा तास झाला.
तर तलाठीचा वगैरे इथे काय तुम्हाला नंबर आहे का? बाहेर पाटी वगैरे आहे कधी येणार?
नंबर आहे पण मी करणार होतो, केला नाही. त्यांनी दुपारी बोलवलेलं, तर आता दुपार होऊन आता 4 वाजायला येतील, अजून त्यांचा पत्ता नाही. आता त्याला फोन करेन तर तो मला काय ना काय सांगेल, मतलब बाहेर आहे, इथे आहे, तिथे आहे. हे टायमालाच नसतात. आमचा उतारा त्या मुले यांनी हे लोकांनी फिरवून टाकला.
आमचं नाव माझं उभी.
8 दिवस आलो, 8 दिवस तलाठी होते मध्ये आणि आमचा उतारा फिरून टाकला यांनी, या लोकांनी.
हा बहिणी या.
इकडे गेलो, रेतीवर गेलो, इथे गेलो, तिथे गेलो सांगून या लोकांनी असं करून टाकलं.
आमचा नंबर नाही ना उरी. एकलीच माझं नाव होतं. माझी मुलंच नाही.
हिचं नाव होतं, हिचं नाव उडून टाकलं.
आजी, काय सांगाल, काय नेमकं झालं?
माझं नाव उतार्यावर होतं ना, तर 8 दिवस येणं कायलं दोन माझ्या मुली दुपारचे 8 दिवस बंद आहे.
8 दिवस नाही आले. आम्हाला हरकत टाकायला भेटली नाही.
हा, भेटली ना मला.
हरकत टाकायला भेटली नाही, त्या लोकांनी त्याचा हे बघून फेरफार फिरून टाकलं, त्याचा नाव नाव उडवलं आमचं.
नाव उडील. हा, नाव उडील
म्हणजे तुम्हाला संधीच मिळाली नाही.
संधीच नाही मिळाली.
मिळाली.
आणि त्यांनी नोटीस ज्यांनी घेत
मग त्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये तुमचं तलाठ्यांचं ऑफिस बंद होतं का?
हा,
बंद होतं. रेतीवर गेले, इथे गेले, तिथे गेले सांगून आम्हाला हे केले, तर आम्हाला भेटलंच नाही, टाइमच नाही भेटलं.
बंद होतं. दोन दोन टाइम आहे, सकाळी दुपारी अशी तुम्ही.
आणि ते घेतलेली माझी जागा आमच्याच घरातले माझ्या काकाच्या मुलांनी, त्यांच्या इथे सेटिंग चालते पूर्ण तलाठी मिलाठीमध्ये दाबवतात, पैसे खातात, म्हणून ते 8-10 दिवस आलेच नाही.
दाबी पण पैसे ना आमचं माझं नाव पण उडीलं.
हिचं नाव उडलं.
माझे तीन मुलांना त्यांचं नाव नाही, दोन मुली आहेत यो नाव नाही.
आम्हाला हरकत टाकायची होती, हरकत टाकायला भेटली नाही.
तुम्ही याची तक्रार केली का मग?
तक्रार म्हणजे आम्ही केस टाकलेली, तर ती आता त्यांनी वाटतं हे केले, म्हणजे पुढे केली केस, पुढे केली.
पुढे केली काय?
आपल्यासोबत एक तरुण युवक देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, तुम्ही इथे आलात, काय नेमकं प्रकरण आहे? ऑफिसला का टाळं आहे?
मी RTI टाकला होता माझ्या जागेसंदर्भात. मला माझ्या फेरफार संदर्भात पूर्ण संचिका हवी होती. तो अर्ज टाकून आज मला एक हफ्ता झाला आणि सकाळी मला फोन करण्यात आला 11:30च्या दरम्यान की तुमची संचिका फेरफार सर्व रेडी आहे, तुम्ही ते कलेक्ट करू शकता. पण मी दुपारपासून इथे येतो आहे, पण ऑफिस बंद आहे आणि मी फोन करतो आहे, तलाट्यांमधून मला एक फोन आला होता त्या नंबरवर, ते बोलतात की तुम्हाला 10 मिनटं 10 मिनटं 10 मिनटात भेटून जाईल. पण आज अंदाजे 2.5 ते 3 तास झालेत मी इथे उभा आहे, पण काय मला यांच्याकडून प्रॉपर रिप्लाय पण नाही देता येत आणि ते टाळं आहे म्हणून मी इथे वाटच बघत आहे आणि आता फोन पण नाही उचलत आहे. हीच याच्यामुळे मी इथे थांबलेलो आहे.
जसं की आपण पाहिलं, माझ्या पाठीमागे जो तलाठी कार्यालय आहे, या तलाठी कार्यालयामधून 3 गावांचा कारभार होतो, 3 गावांचं कामकाज पाहिलं जातं. तलाठी मात्र कुठल्या ना कुठल्या कामासाठी बाहेर जातात. मात्र या ठिकाणी तलाट्यांना जाण्याच्या अगोदर ते कुठे चालले आहेत, काय चालले आहेत, त्यांचा मोबाईल नंबर इथे लावला पाहिजे. पण इथे कुठल्याही प्रकारचं फलक आपल्याला दिसत नाहीये. फक्त या ठिकाणी एक महाराष्ट्र शासनाचा एक छोटासा बॅनर आहे. मात्र इथेच कुठल्याही प्रकारचं तलाठी कुठे चालले आहेत, काय चालले आहेत, कोणत्या कामासाठी गेलेत, किती वेळासाठी गेलेत, ते परत कधी येणार याची कुठलीच माहिती दिली जात नाही. आणि एक जे इथे 2 नागरिक आलेले आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या 8 दिवसांमध्ये हे तलाठी ऑफिस बंद होतं, तलाठी जागेवर नव्हते, त्यामुळे ह्यांच्या सातबारावर जो फेरफार होता त्याच्यावर हरकती घेण्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारची संधी मिळाली नाही, ती संधी गेलेली आहे, म्हणून ह्यांच्या सातबाऱ्यावरचा जो फेरफार होता तो फेरफार फिरलेला आहे असं त्यांचा आरोप आहे. त्यामुळे तलाठी या ठिकाणी वेळेवर हजर नसतात. या अगोदर देखील अनेक नागरिकांच्या तक्रारी आल्या आहेत की हा तलाठी कार्यालय जो आहे तो नेहमी बंद असतो, या तलाठी कार्यालयात टाळे लावलं जातं. याची अनेक तक्रारी शासन याच्यावर गेलेल्या आहेत, तरी देखील तलाठी हे या कार्यालयाला टाळे मारून जात असतात. तलाठी कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना वेगवेगळ्या दाखल्यांची गरज असते. इकडचे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ते देखील या ठिकाणी येत असतात, त्यावेळी यांना हा कार्यालय बंद झालेला असतो. याच्या तक्रारी शासन पातळीवर गेलेल्या आहेत, तरी देखील तलाट्यांविरोधात कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. तर नागरिकांना असं अपेक्षित आहे की ते इथे या ठिकाणी त्यांच्या कामासाठी आल्यावर त्यांना तलाठी कार्यालय हे चालू असणं अपेक्षित आहे. मात्र या ठिकाणी हे तलाठी कार्यालय नेहमी बंदच असतं, त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते आणि प्रचंड त्यांच्यामध्ये नाराजी शासनाच्या विरोधात दिसून येत आहे. त्यामुळे जे काही यांचे वरिष्ठ अधिकारी असतील, अपर तहसीलदार असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी की सदर या ठिकाणचे या ऑफिसचे जे तलाठी आहेत ते तलाठी नेहमी या ऑफिसला टाळे मारून जात असतात.